श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हटलं तर वडाची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रत्येक सुवासिनी ही व्रत करत असते, वडाची पूजा करत असते, वडाला धागा म्हणजे सूत गुंडाळत असते. हा सूत वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया का गुंडाळतात असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर जाणून घेऊया या दिवशी वडाला सूत का गुंडाळतात. तर याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, हिंदू धर्मात वटपौर्णिमा सणाला विशेष महत्त्व आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला या दिवशी व्रत करत असतात, उपवास करत असतात, त्याचप्रमाणे वटवृक्षाची पूजा करतात. या व्रताच्या दिवशी वटवृक्षाची विशेष अशी पूजा केली जाते. निरोगी दीर्घायुष्यासह पतीसोबतची आपली जोडी ही सात जन्मापर्यंत टिकून राहावी म्हणून स्त्रिया वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात. हे करत असताना वटवृक्षाला सूत गुंडाळत आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून वचन घेत असतात. परंतु वटवृक्षाला सूत का गुंडाळतात हा अनेकांना पडणारा प्रश्न आहे. तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल. जाणून घेऊया वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचे काय आहे पौराणिक महत्त्व. दरवर्षी वटपौर्णिमेचे व्रत हे ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला साजरं केलं जातं. पंचांगानुसार यंदा वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात देवांचे देव महादेव यांचा वास असून हे शिवचेच एक रूप म्हटलं जातं. शापामुळे महादेव वटवृक्ष झाल्याची पौराणिक कथा आहे. या कथेनुसार महादेवांचे संसारात लक्ष नाही म्हणून रागावलेल्या पार्वतीने त्यांना वृक्ष होण्याचा शाप दिला. या शापानुसार महादेव हे वटवृक्ष झाले. महाप्रलय झाल्यावर सर्व काही नष्ट झाले तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर उभे होते. प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो म्हणून त्याला अक्षयवट देखील म्हटलं जातं. म्हणूनच स्त्रिया वटवृक्षाला महा म्हणजेच महादेवाला अखंड सौभाग्याचं साकडं घालत असतात, वचन घेत असतात.
तर यासाठी गुंडाळतात सूत. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात असलेल्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. वटपौर्णिमेच्या पूजेदरम्यान जेव्हा महिला वटवृक्षाच्या खोडाला हे सूत गुंडाळतात त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी ह्या कार्यरत होऊन आकार धारण करतात. त्याचबरोबर सुती धाग्यातील पृथ्वी व आग या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे वटपौर्णिमेला वटवृक्षाला सूत गुंडाळले जाते अशी मान्यता आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.